नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नंदीपोळा विशेष सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले. हिऱ्या मोत्यांचा रे नंदीला साज, रेशमी झुल त्यावर चढविली आज, त्यावर चढविली आज. हिऱ्या मोत्यांचा रे नंदीला साज, रेशमी झुल त्यावर चढविली आज, त्यावर चढविली आज. कैलास सोडून शिव निघाले, कैलास सोडून शिव निघाले. ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले. शिवाने केला चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये घातल्या रुद्राक्ष माळा, रुद्राक्ष माळा. शिवाने केला चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये घातल्या रुद्राक्ष माळा, रुद्राक्ष माळा. भस्म लावले त्याने सर्वांगाला, भस्म लावले त्याने सर्वांगाला. ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले. शिवाच्या कानात सुवर्ण कुंडल, हातात घेतले त्रिशूल कमंडल, त्रिशूल कमंडल. शिवाच्या कानात सुवर्ण कुंडल, हातात घेतले त्रिशूल कमंडल, त्रिशूल कमंडल.
गळ्यात त्याच्या नागराज डोले, गळ्यात त्याच्या नागराज डोले. ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले. शिवाने लावूनी व्याघ्रांबर छान, भजनात आले देवदया निधान, देवदया निधान. शिवाने लावूनी व्याघ्रांबर छान, भजनात आले देवदया निधान, देवदया निधान. डमरूच्या तालामध्ये नाचू लागले, डमरूच्या तालामध्ये नाचू लागले. ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले, ऐटीमध्ये चाले नंदी ऐटीमध्ये चाले. धन्यवाद.